नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभेची निवडणूक जवळ येऊ लागलेली आहे. दुसरीकडे पुणे जिल्ह्यात वेगळी समीकरणं रंगात येऊ लागलेली आहेत. ही समीकरणं आहेत महायुतीमधल्या वादाची. महायुतीमध्ये जे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना आता एक जोर चढलेला आहे आणि ते विरोधकांवर तुटून पडण्याऐवजी आपल्याच मित्रपक्षांच्या इच्छुक उमेदवारांवरती तुटून पडत आहेत, त्यांच्यावरती टीका करत आहेत आणि याला कोणताही विधानसभा मतदारसंघ अपवाद नाही असं सध्याचं चित्र आहे. तर गेल्या काही दिवसामध्ये महायुतीमध्ये नक्की कशा प्रकारची भांडणं पुणे जिल्ह्यात होत आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. महाविकास आघाडीमध्ये देखील अशाच प्रकारची भांडणं आहेत, पण ती अजून प्रत्यक्षरित्या चव्हाट्यावर आली नाहीत, ही देखील वस्तुस्थिती आहे. महाविकास आघाडीचे नेते किंवा कार्यकर्ते पुणे जिल्ह्यात तरी एकमेकांना अद्याप टार्गेट करत नाही आहेत, पण महायुतीमध्ये मात्र एकदम उलटं चित्र आहे. त्याची सुरुवात झाली होती ती जुन्नर विधानसभा मतदारसंघामधनं. Ajit Pawar यांचा जो लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं जो काही कार्यक्रम जुन्नरमध्ये झाला, तर तेव्हा भाजपच्या आशा बुचके यांनी थेट Ajit Pawar यांच्या विरोधात घोषणा देत त्या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांचा अवमान किंवा अपमान होत असल्याचा आरोप केलेला होता आणि त्यामुळं स्वाभाविकच ती बातमी राज्यभर गाजली. म्हणजे Ajit Pawar यांच्या गाड्यांसमोर निदर्शनं करण्यापर्यंत भाजप कार्यकर्त्यांची मजल गेलेली होती. जुन्नरमध्ये विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके हेच पुन्हा महायुतीचे उमेदवार असतील असं बोललं जात असताना प्रत्यक्षामध्ये मित्रपक्षाच्या आशा बुचके यांचं हे जे आंदोलन होतं ते स्वाभाविकपणे राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये दरी रुंदावणारच ठरलं. बरं, हे कुठे थांबायच्या आधीच इकडे इंदापुरामध्ये हर्षवर्धन पाटील जे भाजपमध्ये आत्ता आहेत आणि दत्तात्रय भरणे यांच्यामधला संघर्ष उफाळून आला. हर्षवर्धन पाटील यांनी तर असं म्हटलेलं आहे, मी आमदार होऊ नये म्हणून काही लोक प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी अजित पवारांसमोरच अतिशय भावनिक एक भाषण केलं आणि माझ्या पावलांमध्ये काटे पसरले जात आहेत, मी जी कामं करत आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण केला जात आहे असं जाहीरपणे ते बोलून गेले. याचा अर्थ जुन्नर असो, जुन्नर हे पुणे जिल्ह्याचं एक टोक झालं आणि इंदापूर हे दुसरं टोक झालं, तर अशा दोन्ही टोकांमध्ये हा सगळा सामना रंगलेला आहे. हे जिल्ह्यामध्ये असं काही चित्र असतानाच पुणे शहरामधल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील टिंगरे यांच्या विरोधात भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी तोफ डागली. याला निमित्त ठरलं Ajit Pawar यांचाच कार्यक्रम. Ajit Pawar हे येरवड्यामधील एका रुग्णालयाच्या मनोरुग्णालयाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी वडगाव शेरीमध्ये आलेले होते. त्या GSTच्या इमारतीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नेत्यांचे फोटो वापरले नसल्याचा राग जगदीश मुळीक यांना आला.
आणि विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांची ही कृती योग्य नसल्याचं सोशल मीडियाद्वारे त्यांनी जगाला सांगून टाकलं. मावळामध्ये पण हेच घडलं. सुनील शेळके विरुद्ध तेथील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कलगीतुरा बऱ्यापैकी रंगलेला दिसून येत आहे. पुणे शहरातील इतर जे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी कुठे इच्छुक आहे, कुठे भाजपचे इच्छुक आहेत, हडपसरमध्ये शिवसेनेचे नाना भानगिरे इच्छुक आहेत, त्यांनी जाहीरपणे काही वक्तव्य महायुतीचे संभाव्य उमेदवार चेतन तुपे यांच्या विरोधात केलेलं नाही आहे, पण आपणही या स्पर्धेमध्ये असल्याचं सांगत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा स्वतंत्रपणे असा कार्यक्रम हा हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित केलेला होता आणि स्वाभाविकच या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार चेतन तुपे यांची अनुपस्थिती ही देखील त्यानिमित्तानं चर्चेची ठरलेली होती. पुणे जिल्हा हा Ajit Pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यांच्याच मतानुसार किंवा त्यांचे जे सगळे आमदार आहेत हे त्यांच्याच सगळ्या गटातले आहेत. दुसरीकडे भाजपने देखील या पुणे जिल्ह्यामध्ये 2014पासून बऱ्यापैकी हातपाय पसरलेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 21 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि कोणत्याही पक्षाला जर आपली राज्यभराची जर टॅली आमदारांची वाढवायची असेल तर त्याला पुणे जिल्ह्यामध्ये लक्ष देणं अतिशय आवश्यक ठरतं. त्यामुळेच ज्या पद्धतीनं भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये विशेषतः या दोन पक्षामध्ये जास्त कलगीतुरा रंगलेला आहे. याआधी तुम्हाला माहीत असेल की भाजपचेच एक युवा नेते सुदर्शन चौधरी यांनी राष्ट्रवादीला आपल्यासोबत घेऊन मोठी चूक केलेली होती. राष्ट्रवादीमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होत आहे असं जाहीरपणे बोललेले होते. त्या विधानावरून चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुदर्शन चौधरी यांना कानपिचक्या दिलेल्या होत्या आणि अशा प्रकारची विधानं पुन्हा कुणी करू नयेत असं स्पष्टपणे जाहीरपणे सांगितलेलं होतं. पण आताची जर चित्र पाहिलं तर या दोन्ही पक्षांमधला जो वाद आहे तो आता जाहीरपणे मांडला जात आहे, जाहीरपणे एकमेकांना आव्हान दिलं जात आहे. विधानसभा निवडणुकीला अवघे 2 महिने शिल्लक राहिलेले असतानाच या दोन प्रमुख पक्षांमधला वाद हा वाद महायुतीसाठी अजिबात लाभदायक ठरणार नाही हे काही वेगळं सांगायला नको. त्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी आलबेल असं वातावरण दिसतं आहे. उलट वडगाव शेरीसारख्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये जेवढे काही इच्छुक कार्यकर्ते आहेत ते एकत्ररित्या प्रचार करत आहेत. म्हणजे आमच्यापैकी कोणी उमेदवार असू द्या, पण आम्ही सर्वजण एकत्र आहोत असा एक संदेश देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत असताना दुसरीकडे महायुतीमधल्या भाजप आणि राष्ट्रवादीमधली ही दुफळी बरंच काही सांगून जाणारी आहे. त्यामुळं मला वाटतं देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्यासाठी या किंवा एकूणच महायुतीसाठी ही दुफळी संपवणं अतिशय गरजेचं ठरणार आहे. त्यावरतीच त्या महायुतीची राज्यभरातली जी टॅली आहे तिच्यामध्ये काहीतरी भर पडू शकेल, अन्यथा हे सगळे वाद महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडतील याच्यामध्ये कोणती शंका नाही. तर तुम्हाला असं वाटतं आहे का महायुतीमधली भांडणं जरा जास्तच होत आहेत किंवा महायुतीमधल्या अनेक इच्छुकांना आता वेगळं काहीतरी त्यांच्या मनामध्ये येत आहे का, असं तुम्हालाही वाटतं आहे का? तशा तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.